नमस्कार मंडळी, कसे आहात? मी सलोनी नावेलकर तुमचं the masala मॅचमध्ये स्वागत करते. आज आपण करूया काळ्या वाटाण्याची उसळ. त्यासाठी रात्रभर काळे वाटाणे भिजवून घेतलेले आहेत. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. दोन मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. एक वाटी खोबरं, घरगुती मसाला, हळद, मीठ, हिंग, थोडंसं गूळ, आलं लसणाची पेस्ट आणि garam masala. चला आता आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम कांदा खोबरं भाजून घेऊया. कढई तापलेली आहे, आता त्यात थोडं तेल घालून घेऊया. आता आपण कांदा घालून घेऊया. आता हा कांदा चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे, तो आपण आता काढून घेऊया आणि खोबरं भाजून घेऊया. आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं पण चांगलं खरपूस रंगाचं असं भाजून घ्यायचं आहे. चांगलं असं भाजून घेतल्याने उसळला चांगला लालसर कलर येतो. खोबरं आपलं आता चांगलं भाजून झालेलं आहे, ते आता काढून घेऊया आणि वाटण वाटून घेऊया. कांदा खोबरं थंड झालेलं आहे, ते आता आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि वाटण वाटून घेऊया. वाटण वाटून झालेलं आहे. कुकरमध्ये आपण तेल घालून घेऊया. साधारण एक चमचा तेल घालायचं आहे. आता आपण घालूया आलं लसणाची पेस्ट. आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मी ही उसळ कुकरमध्ये करते आहे, तुम्ही बाहेरही करू शकता कढईमध्ये. आता घालूया कांदा. कांदा चांगला मऊ झालेला आहे. आता आपण त्यात घालूया मसाले. मसाला, हळद, चवीप्रमाणे गूळ, थोडंसं हिंग आणि चवीप्रमाणे मीठ. आणि कोथिंबीर.
तर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आपण थोडंसं तेल घातलेलं आहे कारण मसाला चांगला मिळून येण्यासाठी. तर आपण काळे वाटाणे घालून घेऊया. चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि जरा झाकण ठेवायचं आहे. एक वाफ आली की मग वाटण घालून घेऊया. आता आपण वाटण घालून घेऊया. वाटण घालून चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून कुकरला एक चार पाच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. उसळ तयार झालेली आहे. वाटाणेही चांगले शिजलेले आहेत. आता आपण त्यात घालूया garam masala. Garam Masala थोडा वरूनच घालायचा शेवट, म्हणजे त्याचा स्वाद राहतो. सगळ्यात लास्ट कोथिंबीर घालायची आहे. काळ्या वाटाण्याची उसळ रेडी. मी आता खाऊन बघते. हां, एकदम मस्त झालेली आहे. हे काळ्या वाटाण्याची उसळ तुम्ही आंबोळ्या, घावणे, भात, ब्रेड, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता. अशाच चमचमीत रेसिपीसाठी the masala मॅचला LIKE करा, SHARE करा आणि SUBSCRIBE करायला विसरू नका. Thank you.